ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हातकणंगलेतील 62 गावातील सरपंच पदाचे फेर आरक्षण जाहीर. कुंभोज, घुणकी, कबनूर, सावर्डे खुले, आळते, रूकडी, पट्टण कडोली, कोरोची ओबीसी. हातकणंगले तालुक्याचे यापूर्वी दोन वेळा केलेल्या सरपंच पदाच्या आरक्षणामध्ये त्रुटी आढळल्यामुळे सोमवारी तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांच्या अध्यक्षतेखाली 62 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे फेर आरक्षण सोडतद्वारे काढण्यात आले. यामध्ये अनुसूचित जातीसाठी 12, ओबीसीसाठी 16 तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी 32 ग्रामपंचायतीचं आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे. तहसीलदारांच्या दालनात ही सोडत काढण्यात आली. जाहीर झालेल्या आरक्षणमध्ये काही खुशी काही गम असं चित्र पाहायला मिळालं. कुंभोज, घुणकी, कबनूर, सावर्डे खुले तसेच आळते, रूकडी, पट्टण कोडोली, कोरोची ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित झालं असून 13 ठिकाणी आरक्षणात बदल झालेला आहे. 5 वर्षाच्या इहान इरफान मुजावर यांच्या हस्ते फेर आरक्षण सोडत काढण्यात आली. अनुसूचित जाती आरक्षण एकूण 12 गावे: बिरदेववाडी, लक्ष्मीवाडी, निलेवाडी, जंगमवाडी, संभापूर, मानगाववाडी महिला आरक्षित, आंबोपवाडी, मानगाव, कापूरवाडी, अत्तिग्रे, सोनारली, कासारवाडी अनुसूचित जमाती स्त्री, हिंगणगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी 16 गावे, 8 महिला, 8 सर्वसाधारण. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला कोरोची, जुने पारगाव, तिळवणी, मनपाडळे, साजनी, आळते, इंगळी, मुडशिंगे सर्वसाधारण, पट्टण कोडोली, रूकडी, किनी, तळंदगे, पाडळी, रांगोळी, नवे पारगाव, शिरोली सर्वसाधारण एकूण 32 गावे. सर्वसाधारण महिला खोतवाडी, टोप, नेज, रुई, तळसांदे, लाटवडे, रेंदाळ, रुई, हेरले, चोकाक, खोची, चावरे, सावर्डे, यळगुड, माले, तासगाव, वाठारतर्फ वडगाव सर्वसाधारण, हालोंडी, नागाव, भेंडवडे, तारदाळ, चंदूर, घुणकी, दुर्गेवाडी, कबनूर, वाठारतर्फ उदगाव, कुंभोज, मजले, भादोले, नरंदे, मौजे वडगाव, मिणचे, अंबप. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.